मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्यात मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप ओबीसी नेते Laxman Hake यांनी केला आहे. संभाजीनगर येथे झालेल्या बैठकीदरम्यान त्यांनी अशा पद्धतीनं या दोघांवरही आरोप केला आहे. एकीकडे 18 पगड जातीच्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना दाखले मिळवताना 6-6 महिने वाट बघावी लागते, तर तिकडे मराठ्यांना हातोहात दाखले दिले जात आहेत असा आरोप देखील हाके यांनी यावेळी केला आहे. आणि Manoj Jarange यांच्या आवाहनानुसार कुणबी नोंदी ज्या दिल्या जात आहेत त्या तात्काळ थांबवण्यात आल्या पाहिजेत असं आवाहन देखील त्यांनी शिंदे सरकारला केलं आहे. मुळातच मराठा आंदोलक जरांगे आणि त्यांच्या सल्लागारांनी ओबीसीतूनच आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे असा डाव घातलेला आहे आणि त्यामुळे ओबीसी आरक्षण धोक्यात आलेलं आहे. मुळातच सर्वात मोठा प्रवर्ग असून सुद्धा ओबीसींना अत्यंत कमी आरक्षण आहे आणि त्यात जर पुन्हा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं तर आमचं पूर्वीचं आरक्षण किंवा संपूर्ण ओबीसी प्रवर्ग धोक्यात येऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तिकडे Manoj Jarange यांनी थेट मंडल आयोगालाच आव्हान दिलेलं आहे, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होऊ शकतो आणि हे घडू नये यासाठी कोणत्याही परिस्थितीत लवकरच ओबीसी राज्यव्यापी संवाद दौरा काढण्यात येईल असं देखील Laxman Hake यांनी म्हटलेलं आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.